नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी मकर संक्रांती विशेष विस्मरणात चाललेला पारंपरिक पदार्थ बनवते, म्हणजेच मी तिळाची गोड पुरी बनवते. याला काही भागात तिलोरीसुद्धा म्हणतात. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे tilori बनवण्यासाठी पाव वाटी तीळ घेतले आहेत. कढई गॅसवर गरम झाली आहे. आपल्याला तीन चार मिनिटे छान खरपूस असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये इथे मी थंड करण्यासाठी तीळ काढून घेतले आहेत. नंतर इथे आपल्याला अर्धी वाटी एवढा गूळ लागणार आहे. हा गूळ पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही. तर गूळ पाण्यात लवकर वितळण्यासाठी मी इथे गॅसवर पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गूळ इथे पाण्यात विरघळत आहे तोपर्यंत आपण हे तीळ मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. तीळ मिक्सरला बारीक फिरवून घेतल्यानंतर इथे आपला गूळसुद्धा विरघळला आहे. आता हे गरम गुळाचं पाणी आहे ते थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. नंतर इथे आपल्याला पुरी बनवण्यासाठी इथे ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. सारख्याच वाटीने इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पुरी एकदम खुसखुशीत होते. चवीपुरतं मीठ घातलं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्यानंतर आणखी त्याची टेस्ट वाढते. एक चमचा विलायची पावडर घातली आणि नंतर मिक्सरला फिरवलेले तीळ घातले आहेत. आता गुळाचं पाणी आपल्याला याच्यामध्ये गाळून थोडं थोडं घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. जर गुळाचं पाणी थोडंसं तुम्हाला कमी पडलं तर थोडंसं नॉर्मल पाणीसुद्धा तुम्ही घेऊन हे पीठ मळू शकता. तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. खायला खूप खमंग खुसखुशीत ही पुरी लागते आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. तर या पद्धतीत मी इथे घट्ट पीठ मळून घेतलं आहे. आता हे दहा मिनिटं मी असंच झाकण ठेवून देणार आहे. तर मकर संक्रांती विशेष एकदा अशी tilachi puri नक्की बनवून पहा. तर दहा मिनिटानंतर इथे पीठ आपलं भिजलं गेलं आहे. आता याचे मी गोळे बनवून घेतले आहेत आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावून हे मी चपातीसारखं लाटून घेत आहे. तुम्हाला जास्त पातळ पुरी हवी असेल तर पातळ लाटू शकता किंवा मऊ फुगलेली पाहिजे असेल तर थोडंसं जाडसर जाडसर ठेवू शकता. तर इथे मी अशा पद्धतीत इथे चपाती लाटून घेत आहे व नंतर एका वाटीच्या सहाय्याने गोल गोल पुऱ्या इथे आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर वरून मी डेकोरेशनसाठी थोडेसे तीळ भुरभुरले आहेत. असं हाताने थोडंसं दाबून थोडंसं लाटून घेत आहे, म्हणजे तीळ व्यवस्थित पिठाला चिकटले जातात. दुसऱ्या साईडने सुद्धा थोडेसे इथे मी तीळ लावत आहे.
आता एक छोटी वाटी घेतली आहे, त्यानं मी या पुऱ्या इथे मी कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीत इथे मी आधी सर्व पुऱ्या बनवून घेत आहे व नंतर आपल्याला तेलामध्ये मिडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तर एक पुरी मी इथे तुम्हाला जवळून दाखवते. जास्त जाड व जास्त पातळ मी इथे ठेवली नाही, मीडियम साईजची ठेवली आहे. थंड झाल्यानंतर ह्या पुऱ्या एकदम खुसखुशीत लागतात. पाहू शकता या पद्धतीची मी इथे पुरी बनवली आहे. सर्व पुऱ्या मी बनवून घेत आहे व नंतर गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यात पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवर छान पुऱ्या तळायच्या आहेत. बारीक गॅसवर तळल्या तरी अजिबात ह्या पुऱ्या तेलकट होत नाहीत, छान खुसखुशीत होतात. तर पाहू शकता इथे छान टम्म असे आपल्या या पुऱ्या फुलल्या आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे आणि पाहू शकता एकदम गोल गरगरीत टम्म अशी ही पुरी आपली फुलून तयार झाली आहे आणि सर्व पुऱ्या याच पद्धतीने छान फुलल्या जातात. तर एकदा मकर संक्रांती विशेष ही तिलोरीची रेसिपी नक्की बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.